त्याचबरोबर मित्रांनो, जर आपल्याला ॲग्रो किसानचे डाळिंब पानगळ ते सेटिंगपर्यंत जर शेड्यूल हवे असेल तर आपण आपल्या ॲग्रो किसानच्या 9359148143 या क्रमांकावरती संपर्क करू शकता. आणि आपण जर आपल्या ॲग्रो किसानच्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. शेतकरी मित्रांनो नमस्कार, ॲग्रो किसानमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंब आंबे बहाराचं छाटणी व्यवस्थापन आणि इथ्रेल फवारणी नियोजन या विषयांवरती सविस्तर चर्चा केली. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डाळिंब पिकाला इथ्रेल फवारणीनंतर जे काय आपण पहिले पाणी देत असतो तर ते पाणी आपल्याला कशा स्वरूपात द्यायचं आहे, किती वेळ द्यायचं आहे आणि चांगली आणि मोठी पाने निघण्यासाठी आणि मोठी आणि लांब मादीकळी निघण्यासाठी या पहिल्या पाण्यासोबत आपल्याला कुठली अन्नद्रव्ये द्यायची आहे तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जर आपण आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, इथ्रेल फवारणीनंतर आपल्याला डाळिंब पिकाला पहिले पाणी हे साधारणतः 6 ते 7 दिवसांनी आपल्याला द्यायचे आहे. तर पहिले पाणी देत असताना आपल्याला मुबलक असे पाणी आपल्याला डाळिंब पिकाला द्यायचे आहे, जेणेकरून जे काही निघणारी पानं असतील किंवा मादीकळी असेल हे आपल्याला चांगल्या प्रकारे निघणार आहे. मित्रांनो, मुबलक म्हणजे किती पाणी द्यायचं आहे? जर आपण कमी पाणी दिलं तर जे काही निघणारे पानं असतील तर ते छोटे आखूड पानं निघतील आणि त्यातून येणारी मादी कळी देखील आपल्याला छोटी आणि आखूड मादी कळी भेटणार आहे. त्याचा थेट परिणाम हा आपल्याला शेवटी साईजवरती होणार आहे, त्याची साईज देखील आपल्याला कमी मिळणार आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण जास्त पाणी दिलं तर आपल्या डाळिंब बागेमध्ये सुरुवातीला आपल्याला वॉटरशूट जास्त प्रमाणात निघालेली दिसतील किंवा नर फुलांची संख्या देखील आपल्याला जास्त निघालेली दिसेल. तर त्यामुळे मित्रांनो, पहिले पाणी देत असताना आपल्याला आपल्या डाळिंब बागेला मुबलक स्वरूपात आपल्याला पाणी द्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, शेतकरी मित्र आपल्याला प्रश्न विचारतात की पहिलं पाणी डाळिंब पिकाला किती तास द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये जाऊन शोधायचं आहे, कारण की प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याची लागवड ही वेगवेगळ्या जमिनीमध्ये केलेली असते. प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याच्या मातीचा प्रकार हा वेगवेगळा असतो. त्याचबरोबर जे काही ड्रिपर्स आपण लावलेले असतात तर त्याचा डिस्चार्ज देखील वेगवेगळा असतो. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये जाऊन या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना मित्रांनो, जो काही आपल्या डाळिंब बागेची लागवड ही कोणत्या जमिनीमध्ये केलेली आहे ते आपल्याला सुरुवातीला बघायचं आहे. आपल्या डाळिंब बागेमध्ये पाणी हे सरळ खाली जाते किंवा आडवे जमिनीत पसरते हे देखील आपल्याला बघायचं आहे. आणि आपण जे काही ड्रिपर लावलेले असेल तर त्याचा डिस्चार्ज किती आहे यावरून आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये किती तास पाणी द्यायचं आहे. फक्त पाणी देत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जे काही शेणखत लावलेलं असेल तर ते पूर्णपणे ओलं होईल आणि जमिनीमध्ये साधारणतः 2.5 ते 3 फूट खोल ओल जाईल इतक्या वेळ आपल्याला डाळिंबाला पहिले पाणी आपल्याला द्यायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो, हे पहिले पाणी देत असताना आपल्याला चांगल्या प्रकारे मोठी पाने मिळण्यासाठी आणि मोठी आणि लांब मादीकळी मिळण्यासाठी आपल्याला काही अन्नद्रव्ये द्यावी लागणार आहे. तर या अन्नद्रव्यांमध्ये आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त अन्नद्रव्यांचा वापर करायचा आहे आणि मुळांच्या विकासाकरता काही उत्पादनांचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मित्रांनो, या पहिल्या पाण्यासोबत आपल्याला 0-60-20 प्रति झाड 10 ग्रॅम या हिशोबाने आपल्याला द्यायचं आहे. जर आपली 100 झाडं असतील तर प्रति झाड 10 ग्रॅम या हिशोबाने आपल्याला 1 किलो 0-60-20 हे पहिल्या पाण्यासोबत सोडायचं आहे. आणि मुळांच्या विकासाकरिता IBA आणि अस्कोफायलम व बायोएन्झाईम्सवर आधारित असलेलं फसल किंग क्रॉप सायन्स कंपनीचं सॉईल टॉप हे उत्पादन आपल्याला एकरी 1 लिटर हे ड्रीपद्वारे आपल्याला सोडायचं आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, डाळिंब पिकाला पहिल्या पाण्यासोबत आपल्याला 0-60-20 प्रति झाड 10 ग्रॅम आणि फसल किंग क्रॉप सायन्स कंपनीचं सॉईल टॉप हे एकरी 1 लिटर हे आपल्याला डाळिंब पिकाला पहिल्या पाण्यासोबत आपल्याला सोडायचं आहे. तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने जर डाळिंब पिकामध्ये पहिल्या पाण्याचं जर नियोजन केलं तर जी काही येणारी नवीन फूट असेल किंवा जी काही येणारी नवीन मादीकळी असेल तर ती देखील आपल्याला मोठी आणि लांब मिळणार आहे आणि त्याचा थेट परिणाम आपल्याला शेवटी साईजवरती मिळणार आहे, आपल्याला मोठी साईज फळांमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपल्याला ॲग्रो किसानचे डाळिंब पानगळ ते सेटिंगपर्यंत जर शेड्यूल हवे असेल तर आपण आपल्या ॲग्रो किसानच्या 9359148143 या क्रमांकावरती संपर्क करू शकता. आणि आपण जर आपल्या ॲग्रो किसानच्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.